स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या All About EDUCATION या चॅनेलवरती. काल 23 जुलै 2024 मंत्रिमंडळाची कॅबिनेट बैठक पार पाडली. तर त्या बैठकीमध्ये कर्मचाऱ्यांसाठी 3 मोठे निर्णय घेण्यात आले आहेत. तर ते निर्णय काय आहेत हे समजून घेण्याआधी जे कोणी आमच्या चॅनेलवरती नवीन असाल त्यांनी आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता हे मोठे 3 निर्णय कोणकोणते आहेत ते आपण या व्हिडिओद्वारे पाहूयात. महाराष्ट्र राज्य शासनाच्या कॅबिनेट मंत्रिमंडळाची बैठक 23 जुलै 2024 रोजी संपन्न झाली. या बैठकीत राज्य कर्मचाऱ्यांच्या कल्याणासाठी अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. या निर्णयांमुळे राज्यातील विविध क्षेत्रातील कर्मचाऱ्यांच्या जीवनमानात सुधारणा होणार आहे. तर यामध्ये पहिला आहे कंत्राटी कर्मचाऱ्यांसाठी अभ्यास समितीचे गठन. राज्यातील समग्र शिक्षा अभियानाअंतर्गत कार्यरत असलेल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना शासन सेवेत सामावून घेण्याच्या दृष्टीने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्यात आले आहे. या संदर्भात एका अभ्यास समितीची स्थापना करण्यात आली आहे. या समितीचे प्रमुख कार्य म्हणजे कंत्राटी कर्मचाऱ्यांना शासन सेवेत कसे सामावून घेता येईल याचा सखोल अभ्यास त्यात केला जातो. हा निर्णय विशेषतः शैक्षणिक क्षेत्रातील कंत्राटी कर्मचाऱ्यांसाठी आशादायक आहे. त्यांना नोकरीची सुरक्षितता आणि शासकीय लाभ मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. याचा परिणाम शैक्षणिक गुणवत्तेवर सकारात्मक बदल होईल अशी अपेक्षा आहे. हा झाला पहिला निर्णय. तर दुसरा निर्णय असा आहे की आशा स्वयंसेविकांसाठी, गटप्रवर्तक आणि अंगणवाडी सेविकांसाठी विमा संरक्षण. राज्यातील आरोग्य आणि बालविकास क्षेत्रात कार्यरत असलेल्या महत्त्वपूर्ण कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. आशा स्वयंसेविकांसाठी, गटप्रवर्तक आणि अंगणवाडी सेविका यांच्यासाठी विमा संरक्षणाची तरतूद करण्यात आली आहे. या निर्णयानुसार जर या कर्मचाऱ्यांपैकी कोणाचा कर्तव्य बजावताना मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबियांना 10 लाख रुपये सानुग्रह अनुदान दिले जाईल. तसेच कार्यरत असताना कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास 5 लाख रुपयाचे सानुग्रह देण्यात येणार आहे. तर हा निर्णय या क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना आर्थिक सुरक्षितता प्रदान करणारा आहे. तर विशेषतः ग्रामीण भागात काम करणाऱ्या या कर्मचाऱ्यांसाठी हे संरक्षण अत्यंत महत्त्वाचे आहे. यामुळे त्यांचे मनोबल वाढेल आणि त्यांच्या कामाची गुणवत्ता देखील सुधारेल. तर तिसरा आहे दिव्यांग कर्मचाऱ्यांसाठी आरक्षण लाभ.
तर राज्य शासनाने दिव्यांग कर्मचाऱ्यांसाठी एक ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयानुसार राज्य शासन सेवेतील दिव्यांग कर्मचाऱ्यांना 2016पासून आरक्षणाचा लाभ देण्यात येणार आहे. तर 30 जानेवारी 2016पासून दिव्यांग कर्मचाऱ्यांना गट अ ते गट ड संवर्गातील सर्व पदावरील पदोन्नतीमध्ये आरक्षण लागू करण्यात आले आहे. हा निर्णय दिव्यांग कर्मचाऱ्यांच्या कारकिर्दीच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे आणि दिव्यांग कर्मचाऱ्यांना समान संधी मिळेल, त्यांच्या कौशल्याचा पूर्ण वापर करण्यास मदत होईल. हे पाऊल समावेशक विकासाच्या दिशेने टाकलेले एक महत्त्वाचे पाऊल आहे. निर्णयाचे महत्त्व आणि अपेक्षित परिणाम. वरील तीनही निर्णय राज्य शासनाच्या कर्मचारी कल्याणप्रती असलेल्या वचनबद्धतेचे प्रतीक आहेत. तर पुन्हा एकदा तुमच्या माहितीसाठी बघा, हे तीनही निर्णय. कंत्राटी कर्मचाऱ्यांना शासन सेवेत सामावून घेण्याचा निर्णय हा पहिला निर्णय. तर दुसरा निर्णय आशा स्वयंसेविका गटप्रवर्तक आणि अंगणवाडी सेविकांसाठीच्या विमा संरक्षण हा दुसरा निर्णय. तर शेवटचा निर्णय दिव्यांग कर्मचाऱ्यांना आरक्षणाचा लाभ देण्याचा निर्णय. हे झाले कॅबिनेट बैठकीमध्ये घेतलेले तीन मोठे निर्णय. तर यामध्ये आव्हाने आणि पुढील मार्गसुद्धा आहेत. तर या निर्णयाची प्रभावी अंमलबजावणी हे एक मोठे आव्हान असेल. यासाठी विविध विभागांमध्ये समन्वय आणि योग्य नियोजन आवश्यक आहे. तसेच या निर्णयाच्या अंमलबजावणीसाठी आर्थिक तरतूद करणेही हे देखील एक आव्हान असू शकेल. पुढील काळात या निर्णयाच्या परिणामांचे मूल्यमापन करणे आणि त्यानुसार आवश्यक ते बदल करणे हे महत्त्वाचे ठरेल. महाराष्ट्र राज्य शासनाने घेतलेले हे निर्णय राज्यातील कर्मचाऱ्यांच्या कल्याणासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. या निर्णयांमुळे विविध क्षेत्रातील कर्मचाऱ्यांच्या जीवनमानात सुधारणा होण्याची अपेक्षा आहे. या निर्णयाची यशस्वी अंमलबजावणी झाल्यास त्याचा फायदा केवळ कर्मचाऱ्यांनाच नव्हे तर संपूर्ण राज्याच्या विकासाला होईल. तर ही झाली आजची सर्वात मोठी बातमी सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि आशा प्रवर्तकांसाठी आणि दिव्यांग कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर. तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचा व्हिडिओ आवडला असेल व अशाच प्रकारचे जर नवनवीन अपडेट तुम्हाला दररोज बघायचे असतील तर आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.